खिडकाळी बिनजोडची महत्त्वपूर्ण बिनजोड सुटली. या बिनजोड शर्यतीमध्ये आज आपल्याला सर्जा एक हजार एक कॉकटेल विरुद्ध घोटचा पिंट्या ही एक मैत्रीपूर्ण टॉप लढत मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली. बघताय काय ती सुंदर अशी लढत झाली. घोटकरांचा पिंट्या विरुद्ध सर्जा एक हजार एक या लढतीमध्ये बाजी कोणी मारली तर मित्रांनो बाजी मारली ती सर्जा एक हजार एक आणि जो घाटावरती होता एक हजार एक धावणीचा वाघ असा कॉकटेल राहुलभाई यांचा कॉकटेल मित्रांनो आज मुंबईत आला आणि पहिलाच गुलाल घेतला आणि काय ते मैत्रीपूर्ण टॉप मित्रांनो लढत आज आपल्याला बघायला भेटली. खूप सुंदर अशी लढत झाली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. कशी झाली लढत नक्की सांगा. पुन्हा एकदा सर्जा आणि कॉकटेलचं खूप खूप अभिनंदन आणि घोटच्या पिंट्याला आणि त्याचा पैरा होता त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.